ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगरमधील पवित्र नगरीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे या विभागाचे उप विभाग प्रमुख उल्हास फलके यांचा आज वाढदिवस आहे. प्रथमतः उल्हास भाऊ, तुम्ही पक्षाचे पदाधिकारी तर आहात, एकनिष्ठ आहात, उद्धव साहेबांवर अति प्रेम केलं. मला वेळ नसतानाही वेळात वेळ काढून मी तुमच्यासाठी आलोय खास शुभेच्छा देण्यासाठी. मी 2-2.5 वर्षामध्ये अनेक कार्यकर्ते बघितले, पण तुमच्यासारखा जिगरबाज कार्यकर्ता बघितला नाही आणि म्हणून मी तुम्हाला शुभेच्छा देण्यासाठी आलोय. या ठिकाणी उल्हास भाऊ तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असताना माझ्याकडून, माझ्या सहकुटुंब परिवाराकडून, तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या वतीनं, त्याचप्रमाणे युवा सेना प्रमुख माननीय आदित्य साहेबांच्या वतीनं, तसेच धाडस सामाजिक संघटनेच्या वतीनं, त्याचप्रमाणे माझ्या प्रेम करत असलेल्या महाराष्ट्रातल्या 18 बड 12 बंदर बहुजनाच्या वतीनं तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आई तुळजाभवानी पांडुरंगाला नतमस्तक होऊन प्रार्थना करतो, धडपडणाऱ्या तडपडणाऱ्या गोरगरिबाची कामं होण्यासाठी रात्रीचा दिवस करणाऱ्या आमच्या उल्हास भाऊला येत्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये निवडून येण्यासाठी बळ आणि शक्ती दो आणि त्यांच्या हातून गोरगरीब जनतेची कामं व्हावी अशी मी प्रार्थना करून विनंती करतो. त्याचप्रमाणे आज या उल्हासला शुभेच्छा देण्यासाठी या कार्यक्रमाला उपस्थित असलेले EVM मशीनचे नाही पण जनतेचा आमदार म्हणून उपस्थित असलेले आमचे बोराडे आबा, त्याचप्रमाणे त्यांचे बंधू आता दोघं मिळून याला नगरसेवक करणार आहेत, त्यासाठी आशीर्वाद द्यायला आले. तसेच या आमच्या सुपरस्टार गायिका निशाताई, त्याच पद्धतीनं डॉक्टर, त्याचप्रमाणे सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, महिला आघाडी पुढे उपस्थित असलेले सर्व जाती धर्माचे कार्यकर्ते, आपणा सर्वांना मानाचा जय महाराष्ट्र. खर तर मलाही तुमच्या प्रचाराची सभा आहे का असंच वाटायला लागलंय. उल्हास काय त्याचं तसं नियोजन केलं नाही ना. आणि मी सकाळी आबा तिकडे गेलो होतो, एवढी लोक होती त्या कार्यक्रमाला.
म्हणजे उल्हास बरोबरची टीम कार्यकर्त्यांची एवढी भारी फळी आहे की त्या सर्वच कार्यकर्त्यांचा देखील मनापासून आभारी आहे की एखाद्या कार्यकर्त्याचा वाढदिवस किती मनापासून साजरा केला हे म्हणजे आज बघितलं. या ठिकाणी उल्हास असं वाटत असेल की आपलं सरकार नाही, तुम्ही बिलकुल काळजी करू नका. ही EVM मशीनवरचे आलेलं सरकार 6 महिने ते वर्ष राहत नाही. आबा काळजी करायला ही सरकार मातीत जाणार आहे आणि त्याची व्यवस्था लागलेली आहे. 10 तारखेपर्यंत, 10 तारखेपासून महाराष्ट्रात वनवा पेटणार आहे. हे मिंदे, शिंदे, देवेंद्र फडणवीस हे जातीवादी अवलादीचा सगळ्या सत्यानाश होणार आहे लवकरच. काळजी करू नका, ह्यांचा बेबड होणार आहे. ही सरकार लवकर जाणार आहे, कारण आता यांचा दिवस भरले तर त्याच्यामुळं मला कोणीतरी मला कार्यकर्त्यांनी सांगितलं, बरेच काय औशी गौशा नवशानी यंत्रणेनं काय त्रास दिला, काय त्यासाठी दिला, ह्याच्यासाठी दिला. काळजी करू नका, काळजी करू नका. घोडा मैदान जवळच आहे, सगळ्या गोष्टीचा विषय होणार आहे. आणि काय जणाला असं वाटत असेल की आमचं सरकार नसेल, पण 20 आमदार आहेत, त्यांच्या 288 आमदार जर असताना 20 आमदार आपलं त्यांना भरून होणार आहेत. दुसरी गोष्ट, सगळ्या जाती धर्माला सोबत घेऊन चालणारा आपला उल्हास भाऊ आहे. मला या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे, कधी ती माझ्याशी बोलत असताना प्रत्येक जाती धर्माचा कौतुक करणारा कार्यकर्ता आहे. त्यानं कधी जात धर्म पाळला नाही, कधी ह्या जातीचा आहे त्या जातीचा असे कधीही केलं नाही. तुम्ही आता ताई बोलत होता ती खूप चांगलं कौतुक केलं निशाताई, की बाबासाहेबांचा कार्यकर्ता. जर बाबासाहेब नसते तर महाराष्ट्रातल्या जवळजवळ 475 जातीला वंचित राहावं लागलं असतं. बाबासाहेब जर नसते तर महाराष्ट्रातल्या 475 जातीला भीक मागायची वेळ आली असती. बाबासाहेब जर नसते तर महाराष्ट्रामध्ये तुम्हाला मान सन्मान देखील मिळायला नसता. म्हणून तुम्ही खूप चांगलं कौतुक केलं. आणि मला माहिती आहे उल्हास भाऊ तुम्हाला नगरसेवक करण्यासाठी सर्व आपले दलित बांधव देखील खांद्याला खांदा लावून काम करणार आहेत. कारण बरेचसेच कार्यकर्ते मग मला भेटले की त्यांनी सांगितलं बरेच वेळ झालाय, बाकीचे कार्यक्रम आहे, ते आबा चिंता करायची नाही, तुम्ही जनतेचा आमदार आहात आणि 6 महिन्यांनी वर्षांनी तयारी ठेवायची, तुम्हाला परत विधानसभेत जायचं आहे, परत निवडणूक लागणार आहे, लक्षात ठेवा. परत एकदा उल्हास भाऊ तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो आणि माझं वाढलेलं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वाढदिवस उल्हासचा आहे, निशाताईने मुखडा गायलेला आहे, सर्वांना कळलेलं आहे वाढदिवस कोणाचा आहे. जास्त वेळ घेणार नाही. आमचे कोळी साहेब सांगत होते की सर्वांना गप बसवा, पण ते गप बसणार नाही, कारण वाढदिवस उल्हासचा आहे, त्यामुळे ते जल्लोष करतात.
मी उल्हासला त्याच्या वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. सतत लोकांसाठी धडपडत असतो. सकाळपासून ते रात्री 2-2 वाजेपर्यंत तो कार्यरत आहे. त्याची एनर्जी चांगली आहे आणि तुमचे सर्वांचे आशीर्वाद त्याच्या पाठीशी आहेत. आता खऱ्या अर्थाने तुमच्या आशीर्वादाची गरज उल्हासला आहे, नक्की तुम्ही द्याल. उल्हास असेल, आमचे विजय धावरे असतील, चांगले कार्यकर्ते आहेत, सतत लोकांसाठी धडपडत असतात आणि म्हणूनच आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी जमलेलो आहोत. दिवसभर त्याचे वेगवेगळे कार्यक्रम चालू आहेत. मी उल्हासला दीर्घ आयुष्य लाभो, चांगलं आरोग्य लाभो आणि त्याच्या इच्छित मनोकामना सर्व पूर्ण होत आम्ही त्याच्या बरोबर आहे, त्याच्या पाठीशी आहेत खंबीरपणे, नक्की त्या होतील अशी आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करतो आणि उल्हासला शुभेच्छा देतो. मला दुसऱ्या ठिकाणी जायचे, हेमंत चौधरीचा वाढदिवस आहे. तुमच्या सर्वांचे आशीर्वाद त्यांच्या पाठीशी आहेत. आपण सर्वजण मिळून उल्हासच्या मनोकामना पूर्ण करूया, त्यासाठी शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं. गुरुजी को आज ही आकर मिलिए. साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.